नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण अभ्यासणार आहोत. त्यातील उभयान्वयी अव्यय हे पाहणार आहोत. उभयान्वयी अव्यय म्हणजेच दोन शब्द किंवा वाक्य यांना जोडणारे अव्यय यास उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. यातील पहिला प्रकार आहे प्रधानत्व सूचक अव्यय व दुसरा आहे गौणत्व सूचक अव्यय. प्रधानत्व सूचक म्हणजेच यात दोन्ही वाक्य प्रधान असतात, त्यामुळे यास संयुक्त वाक्य असेही म्हणतात. यातील पहिला प्रकार आहे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. समुच्चय म्हणजेच समूह. वाक्यामध्ये अधिकची भर टाकताना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय वापरले जाते. उदाहरणार्थ, जोराचा वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली. येथे जोराचा वारा सुटला त्याचबरोबर पावसाला देखील सुरुवात झाली ही अधिकची माहिती मिळते व ही दोन्ही वाक्य आणि या अव्ययाने जोडली गेली आहेत. अशाच प्रकारे आणि, आणखी, शिवाय ही अव्यय ज्या वाक्यात असतील ती वाक्य समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाची वाक्य आहेत हे ओळखावे. दुसरा प्रकार आहे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. विकल्प म्हणजेच पर्याय. अनेक गोष्टींपैकी एका गोष्टीची निवड करताना विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर होतो. उदाहरणार्थ, घरी पाहुणे आले असता तुम्ही चहा घ्याल की कॉफी असे बोलले जाते. तर या वाक्यात चहा व कॉफी या दोन्ही शब्दांना की हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरले गेले आहे. अशाच प्रकारे अथवा, किंवा, अगर ही अव्यय ज्या वाक्यात असतील ती विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाची वाक्य आहेत हे ओळखावे. तिसरा प्रकार आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. न्यूनत्व म्हणजेच कमीपणा. पहिल्या वाक्यातील कमीपणा दर्शवणारे दुसरे वाक्य जोडताना न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय वापरले जाते. उदाहरणार्थ, मी खूप अभ्यास केला परंतु मी नापास झाले. म्हणजेच खूप अभ्यास देखील न्यून ठरला, त्यामुळे काय झाले, अपयश आले. या अभ्यास हा अभ्यास कमी पडला. त्या ही दोन्ही वाक्य आपण परंतु या अव्ययाने जोडले आहेत. व अशाच प्रकारे परंतु, पण, बाकी ही अव्यय ज्या वाक्यात असतील ती वाक्य न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचे आहेत हे ओळखावे. चौथा आहे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. परिणाम म्हणजेच पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यावर होताना परिणामबोधक उभयान्वयी अव्यय वापरले जाते. उदाहरणार्थ, मी आजारी होते म्हणून शाळेत गेले नाही. आजारी असल्याचा परिणाम काय झाला तर शाळेत गैरहजर राहिले व ही दोन्ही वाक्य म्हणून या अव्ययाने जोडली गेले आहेत. अशा प्रकारे म्हणून, सबब, यास्तव ही अव्यय ज्या वाक्यात असतील त्या वाक्याला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे ओळखावे. आता दुसरा प्रकार आहे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. यात एक वाक्य गौण व एक वाक्य प्रधान असते, त्यामुळे याला मिश्र वाक्य असेही म्हणतात. यातील पहिला प्रकार आहे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजेच वाक्याचे स्वरूप स्पष्ट करताना, एखाद्याचे म्हणणे स्पष्ट करताना अथवा शब्दाचा खुलासा करताना स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय वापरले जाते. उदाहरणार्थ, गुरुजी म्हणाले पृथ्वी गोल आहे. यामध्ये गुरुजींचे म्हणणे स्पष्ट होत आहे व म्हणजे हे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय या वाक्यात वापरले गेले आहे. तसेच एक किलोमीटर म्हणजेच एक हजार मीटर, एक हजार मीटर हा शब्दाचा खुलासा असून एक किलोमीटर हे स्वरूप आहे व या दोघांना म्हणजे या अव्ययाने जोडले गेले आहे. अशाच प्रकारे म्हणून, म्हणजे, की हे अव्यय ज्या वाक्यात असतील त्यास स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणावे. दुसरा प्रकार आहे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. उद्देश म्हणजेच हेतू. एखादी कृती प्रधान वाक्यात दिली जाऊन त्याचा हेतू गौण वाक्यात दिला जातो व अशी वाक्य जोडताना उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय जोड वापरले जाते. उदाहरणार्थ, मला चांगले गुण मिळावे म्हणून मी रोज अभ्यास करते. चांगले गुण मिळावे हा आहे हेतू व त्यासाठी कृती काय केली जात आहे तर दररोज अभ्यास केला जात आहे व ही दोन्ही वाक्य म्हणून या अव्ययाने जोडली गेली आहेत. अशाच प्रकारे म्हणून, सबब, यास्तव ही अव्यय ज्या वाक्यात असतील ती वाक्य उद्देशबोधक उभयान्वयी अव्ययाचे आहे हे ओळखावे. तिसरा प्रकार आहे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. संकेत म्हणजेच अट. गौण वाक्यामध्ये अट किंवा संकेत दिला जाऊन त्याचा परिणाम प्रधान वाक्यामध्ये दिला जातो, तेव्हा संकेतबोधक उभयान्वयी अव्यय वापरले जाते. उदाहरणार्थ, जर तू आलीस तर मीही येईन, जर अभ्यास केला तर यशही मिळेल. अशाच प्रकारे जर, तर, म्हणजे, की ही अव्यय ज्या वाक्यात येतात ती वाक्य संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाचे आहेत हे ओळखावे. चौथा प्रकार आहे कारणबोधक उभयान्वयी अव्यय. आता प्रधान वाक्यामध्ये घटना दिली जाऊन त्याचा त्याचे कारण हे गौण वाक्यामध्ये दिले जाते, तेव्हा कारणबोधक उभयान्वयी अव्यय वापरतात. उदाहरणार्थ, त्याला शिक्षा झाली कारण त्याने चोरी केली. आता इथे घटना काय घडली आहे तर त्याला शिक्षा झाली आहे व त्याचे कारण काय आहे तर त्याने चोरी केली व ही दोन्ही वाक्य आपण कारण या अव्ययाने जोडले. अजून एक उदाहरण सांगायचे झालेच तर भारताने सामना जिंकला कारण खेळाडूंनी चांगली कामगिरी केली. आता येथे घटना काय घडली आहे तर भारताने सामना जिंकला आहे व त्याचे कारण काय आहे तर खेळाडूंनी चांगली कामगिरी केली आहे. आणि हे वाक्य आपण कारण या अव्ययाने जोडले आहे, जे की कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहे. अशाच प्रकारे कारण, का, की ही अव्यय ज्या वाक्यात येतात ती वाक्य कारणबोधक उभयान्वयी अव्ययाचे आहेत हे ओळखावे. धन्यवाद.